नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो. मित्रांनो, बातमी आहे अधिवेशनातून मोठी माहिती, सर्वोच्च न्यायालयाचा आदेशजुनी पेन्शन योजना बाबतआले नवीन अपडेट समोर, दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. या संदर्भाने स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक शुभेच्छा. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे जुनी पेन्शन योजना संदर्भात अधिवेशनातून प्राप्त झालेली महत्त्वपूर्ण अपडेट. या अपडेटमध्ये अधिवेशनात प्रदीर्घ चर्चा झाली. जुनी पेन्शन का लागू करण्यात येत नाही, जुनी पेन्शन लागू करण्याबाबत शासनाची मुख्य भूमिका काय आहे, या संदर्भात प्रश्नोत्तर तासामध्ये शिक्षण मंत्र्यांनी जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात व्यक्त केलेले महत्त्वपूर्ण उत्तरे जाणून घेण्यासाठी तसेच उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. चला तर या व्हिडिओच्या मार्फत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करू पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूज. जुनी पेन्शन योजना बाबत अधिवेशनातून मोठी माहिती, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये होणार कारवाई होणार. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात विचारण्यात आलेल्या प्रश्न उत्तर देताना शिक्षण मंत्री यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कारवाई केली जाईल. राज्य शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झाले त्यांची पदभरती जाहिरात दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी आहे. अशा केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर शंभर टक्के अनुदानावर असणाऱ्या शाळांमध्ये जे शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचारी राज्य शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झाले त्यांची पदभरती ही दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी आहे. अशा केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर शंभर टक्के अनुदानावर असणाऱ्या शाळांमध्ये जे शिक्षक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी सेवेत आले ज्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली, परंतु ज्या शाळांना शंभर टक्के अनुदान मिळत नाही अशा शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना वरील प्रमाणे जुनी पेन्शन योजना अनुदेय नाहीत. याकरिता चार सात दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी अधिवेशनात उपस्थित केलेला असता प्रश्न यावर सविस्तर उत्तर प्रत्युत्तर देताना शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितले की शंभर टक्के अनुदानावर नसणाऱ्या शाळांना एक अकरा दोन हजार पाच पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहेत. सदर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढील प्रमाणे कार्यवाही करण्यात येईल अशी ग्वाही पंकज भोयर यांनी दिली. शंभर टक्के अनुदानित नाही, त्यांची सेवा एक अकरा दोन हजार पाच पूर्वी असल्याने त्यांच्या प्रती सरकारकडून सहानुभूतीपूर्वक विचार करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची उपस्थित शिक्षक आमदाराकडून करण्यात आली. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ स्पष्टपणे जाहीर के व्हायरल केला आहे, तर स्पष्ट केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.